हॅलो नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट होणारी आणि एकदम टेस्टी अशी masoor डाळीची आमटी. आणि ही करायला खूप सोपी आहे आणि जर आपल्या घरी आयत्या वेळी पाहुणे आले तर आपण ही डाळ पटकन करू शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, ही मसूरची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि ही निवडून घेतली मी. तर आता मी काय करणार आहे, दोन वेळा स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेते आणि नंतर मग आपण फोडणी देऊया. तर आता बघा, ही दोन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मी गॅसवरती कढई गरम करून घेतले आणि यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. थोडंसं तेल जास्त लागेल आपल्याला, म्हणून दोन मोठे चमचे मी तेल घातलं आहे. ते गरम झालं ना हलकंसं की यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे पाच ते सहा पाकळ्या, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची सात ते आठ, त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला इथे कांदा घालायचा आहे आणि इथे टॅमॅटो घेतलेला आहे एक बारीक चिरून. आणि आपल्याला हे छान आता तेलावरती परतून घ्यायचं आहे कांदा आणि टॅमॅटो. तर आता बघा, हे कांदा आणि टॅमॅटो छान मी असं परतून घेते, म्हणजे कांदा आहे तो हलकासा असा ब्राऊन झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा बघा परतून झाला आहे, त्यामध्ये आता हा तिखट मसाला घालते मी. तर इथे दीड चमचा घातला आहे, पाव चमचा हळद घातले, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि एक चमचा भरून मी इथे गोडा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल. आता हे चांगलं तेलावरती परतून घ्यायचं मसाला. त्यानंतर आपण यामध्ये ही डाळ घालायची आहे धुवून घेतलेली. आणि ही आमटी आहे ना ती करायला एकदम सोपी आहे, झटपट होते आणि चवीला तर खूपच छान लागते. तर आता बघा, ह्याच्यामध्ये मी ही डाळ धुवून घेतलेली घातलेली आहे आणि आता ही छान परतून घ्यायची. तीन ते चार मिनटं आपल्याला ही डाळ अशी छान तेलावरती परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता बघा, ही परतून घेतली मी आणि आता इथे मी हे दोन बाऊल भरून पाणी घालणार आहे. आणि जशी तुम्हाला आवडते ना त्या त्याप्रमाणे तुम्ही ही आमटी ठेवू शकता, घट्ट किंवा पातळ, पण जास्त करून कसं मीडियम ठेवायची. तर आता मी पाणी घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून मी दहा ते पंधरा मिनटं ही आमटी शिजवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान आपल्या डाळीला आता उकळी आले आणि आता आपण डाळ शिजले का ते चेक करूया. तर इथे तुम्हाला आता दाखवते मी. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही छान डाळ शिजलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि ही डाळ आहे ना, म्हणजे ही आमटी आहे ना, ती थोड्या वेळाने म्हणजे थंड झाली की घट्ट होते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त घट्ट ठेवायची नाही, मीडियम ठेवायची, म्हणजे कसं आपल्याला ती भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर वगैरे खाता येते. तर आता बघा, मी गॅस बंद करणार आहे. तर आधी आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर आता कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता मी गॅस बंद करते आणि आता आपण ही आमटी आहे ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
तर आपली ही आमटी तयार झाली. आता बाऊलमध्ये मी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही मसूर डाळीची आमटी छान अशी तयार झालेली आहे. झटपट होते, जास्त अगदी वेळ लागत नाही आणि कमी मसाल्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता मी जास्त पातळ पण नाही घट्ट पण नाही, मीडियम ठेवलेली आहे. तर ही तुम्ही ना गरम गरम भातासोबत भाकरीसोबत वगैरे खाऊ शकता. तर आता यावरती थोडीशी वरतून आपण सजावटीसाठी कोथिंबीर घालूया. हे बघा, आणि खूपच टेस्टी होते आणि झटपट होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.